आरोपी व्यक्तीने दिवस रात्र समाजसेवा करून लोकांच्या मदतीला धावून आपल्या भागातील लोकांच्या समस्या दूर करून एक ओळख निर्माण केली, ज्यामुळे आरोपी व्यक्तीची पॉलिटिकल इमेज तयार झाली. त्यासाठी आधी त्याने खूप मेहनत केली, कारण त्याचा फायदा निवडणुकीत आपल्या बायकोला व्हायला पाहिजे. त्याची इच्छा होती पत्नीला नगरसेवक बनवायची. त्यासाठी आरोपी व्यक्तीने जबाबदारी हाती घेतली आणि बायकोला नगरसेवक बनवलं. मित्रांनो, आतापर्यंत ठीक होतं, जेव्हा त्याची पत्नी नगरसेवक पदावर कार्यरत झाली आणि त्याच्या हातातून निसटली अशी परिस्थिती निर्माण झाली. घटना दोन जुलै रोजी तमिळनाडूच्या आवडी जिल्ह्यातून समोर आलेली आहे. गोमती राज वय बत्तीस असं या नगरसेविका महिलेचं नाव आहे. ती व्हीसीके पक्षाची नवनिर्वाचित नगरसेविका होती. पूर्ण माहिती अशी की जेव्हा गोमती नगरसेविका पदावर रुजू झाली त्यानंतर काहीच दिवसांनी तिच्यात बदल झाला. म्हणजे तिने आता व्ही I P व्यक्तीसारखं वागायला सुरुवात केली आणि तिचे या शहरातील नगरसेवक असलेल्या एका श्रीमंत व्यक्तीसोबत प्रेम संबंध जुळाले आणि याच व्यक्तीसोबत तिने शारीरिक संबंधही प्रस्थापित केले. स्टीफन राज असं महिला नगरसेविकेच्या नवऱ्याचं नाव आहे. गोमती राज ही महिला कदाचित विसरली की आपल्या नवऱ्याने आपल्याला स्वतःच्या हिमतीवर नगरसेवक बनवलं. तो काय एवढा साधासुधा व्यक्ती नाही. आपली बायको विवाहबाह्य प्रेम संबंधात अडकली याबाबत स्टीफन राज याला माहिती होती, पण तो येड्याचा सोंग घेत होता. नगरसेविका बायकोच्या या कृत्याने तो जरी आतून खचलेला होता, पण तिने कधीच समजून दिलं नाही की तो डिप्रेशन मध्ये आहे, कारण तो एक वेगळाच कट रचून होता. त्याला गोमती राज हिला प्रियकर व्यक्तीसोबत रंगे हात पकडायचे होते. दोन जुलै रोजी त्याने तमिळच्या आवडी शहरात एका हॉटेलमध्ये बायकोसह तिच्या प्रियकराला थेट पाहिलं आणि त्यांच्या बाहेर येण्यापर्यंत तो हॉटेल बाहेरच उभा होता. आणि धक्कादायक बाब म्हणजे तो बायकोला रंगे हात पकडण्यासाठी नव्हे तर तिला शिक्षा देण्यासाठी या ठिकाणी आला होता. ती जशी प्रियकरासोबत बाहेर आली आणि आरोपी स्टीफन राज हा समोर येऊन उभा झाला. त्याला रागाच्या भरात पाहून महिलेच्या नगरसेवक प्रियकराने पळ काढला. स्टीफनने भर दिवसा गजबजलेल्या भागात बायको गोमती हिला कोणताही प्रश्न न विचारता धारदार शस्त्राने वार करण्यास सुरुवात केली आणि एका पाठोपाठ त्याने बायकोवर चाकूचे एवढे घाव केले की नगरसेविका असलेली गोमती हिने जागेवर प्राण सोडले. बायकोला त्याच अवस्थेत सोडून आरोपी स्टीफनने थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि स्वतःहून नगरसेविका बायकोच्या हत्येची कबुली दिली. या घटनेनं संपूर्ण तमिळनाडू राज्याला धक्का बसला आहे आणि मयत गोमती ही नगरसेविका असल्यानं हे प्रकरण सध्या भारतभर गाजत आहे. पुढच्या निवडणुकीत गोमती ही विधानसभा निवडणूक लढणार होती, त्यासाठी ती तयारी देखील करत होती अशी माहिती अशी माहिती देखील आता व्हायरल होत आहे. खरं तर अनैतिक संबंध हे दिवसेंदिवस धोकादायक होत चाललेलं आहे. यातून हत्या, अपहरण असे अनेक प्रकरण दिवसाढवळ्या होत आहे. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून अनैतिक संबंधातून कित्येक हत्या झालेल्या आहे, ज्यातून कधी पत्नीद्वारे नवऱ्याची हत्या तर कधी पतीद्वारे बायकोची हत्या. हे खूपच दुर्दैवी आहे. अशा घटना थांबायचं नाव घेत नाही. अनैतिक संबंध हे राज्यासह देशासाठी धोक्याची घंटा आहे. विवाहबाह्य प्रेम संबंध.
घडलेल्या या मन विचलित करणाऱ्या घटनेबद्दल तुमचं काय मत, कमेंट करून नक्की सांगा.